हजारो वर्षापासून आपण नागपंचमी हा सण साजरा करतो आणि या सणाच्या दिवशी आपल्या घरातील प्रत्येक स्त्री, माता भगिनी नागांचं पूजन करतात. नाग नसल तर त्या प्रतिमेचं सुद्धा पूजन करतात. घराघरामध्ये आपण पाहतो, देव मानतो. आपल्या घरातील जी गृहिणी नागाला आपला भाऊ मानते हो आणि पूजन करून जीवनभर तू आमचं रक्षण करशील भावाप्रमाणे. तर हे नागांचं पूजन आपण किती वर्षापासून करतोय, काय याच्या पाठीमागं रहस्यमय कथा आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत, ऐकणार आहोत. आणि त्यासाठी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत आपण ऐका, अर्धा व्हिडिओ सोडू नका, कारण अर्ध ज्ञान प्राप्त होतं आणि अर्ध ज्ञान म्हणजे आपण पापाचं भागीदारी. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आपलं. ही माहिती जर आवडली तर नागदेवताय नम अशी कमेंट आम्हाला जरूर करा. नागदैवत हे तुमचं नक्की रक्षण करेल हो. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वीची गोष्ट, या पृथ्वीवरती सत्याचं आणि धर्माचं राज्य होतं. महाभारताचं युद्ध संपलं होतं, पांडव आणि कौरव, पांडवांचा विजय झालेला होता. कुरुक्षेत्राची भूमी रक्तरंजित होती, परंतु शांत झालेली होती. परंतु ही जी घटना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, हृदयामध्ये होते, हे भय. आणि त्यावेळी पांडवांचे वंशज, पांडवांच्या नंतर राजा परीक्षित म्हणजेच अभिमन्यूचा पुत्र राजा परीक्षित राज्य करत होता. आदर्श राजा होता, न्यायप्रिय, धर्माचं रक्षण करणारा राजा होता. आणि त्याच्या राज्यामध्ये कुणीही उपाशी राहत नव्हतं, दुःखी नव्हतं, प्रत्येकाला त्या ठिकाणी न्याय मिळत होता. परंतु काळाची गती कुणीही थांबवू शकत नाही. कर्म हे भोगावंच लागतं. आणि एके दिवशी एका छोट्याशा चुकीनं या राजाच्या जीवनामध्ये वादळ निर्माण झालं, परीक्षित राजाच्या. तो दिवस म्हणजे राजा परीक्षित शिकारीला गेला. उन्हाळ्याचं दिवस होतं, दुपार झालेली होती आणि या राजा परीक्षित आहे हो तहानेने व्याकुळ झाला, कारण जंगलामध्ये त्याला पाणी मिळालं नव्हतं. राजा पाणी शोधत होता आणि पाणी शोधता शोधता राजा एका आश्रमाजवळ येऊन पोचला पाण्याच्या शोधात. तो आश्रम होता ऋषी शमींचा. आणि त्यावेळी ऋषी शमी तपचार्यामध्ये लीन होऊन गेले होते, समाधिस्थ होते. राजानं अनेक आवाज दिला, हे महात्मा, हे महात्मा, परंतु ऋषी समाधिस्थ असल्यामुळं ते ऐकणार कसे हो? राजाला तहान लागली होती आणि या परीक्षित राजाला भयंकर असा क्रोध आला. आणि या राजानं क्रोधानं आश्रमाच्या बाहेर एक मेलेला साप पडलेला होता आणि हा साप राजदंडाने उचलला आणि या परीक्षित राजानं शमी ऋषीच्या गळ्यामध्ये टाकला हो. आणि ही जी मूर्खता आहे या राजाची चूक, आणि या चुकीमुळं राजावरती एक भयंकर संकट आलो. ऋषी शमींच्या गळ्यात जो साप टाकला होता आणि त्या सापामुळं ऋषी शमींची त्या ठिकाणी समाधी भंग झाली हो. भंग झाली आणि त्यांनी पाहिलं की आपल्या गळ्यात मेलेला साप. शमी ऋषी फार दुःखी झाले. परंतु त्याच ठिकाणी शमी ऋषींचा पुत्र शृंगी फार मोठा हा तपचारी होता. तो त्या ठिकाणी आला आणि त्यांनी पाहिलं, अतिशय क्रोधित झाला की जसा ज्वालामुखी फुटावा तसा त्याच्या रागाचा उद्रेक झाला. आणि या ऋषी शृंगीनं शाप दिला परीक्षित राजाला की राजा, तू माझ्या निरपराध पित्याचा अपमान केलास, तुला मी शाप देतो की राजा, आजपासून तू सातव्या दिवशी तुला तक्षक नावाचा नाग दंश करेल आणि तुझा मृत्यू होईल, असा शाप दिला. राजा परीक्षकानं हे सगळं ऐकलं. राजाला पश्चाताप झाला. राजाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. दुःखी झाला राजा. आणि त्या ठिकाणी तो राजा शमी ऋषींच्या पायावरती नतमस्तक झाला. महर्षी, माझ्या हातून अपमान झालाय, माझ्या हातून भयानक पाप झाले, चूक झाली, मला माफ करा, मी माझा धर्म विसरलो. गयावया करायला लागला हा राजा. क्षमा करा ऋषी. ऋषी शमींचं हृदय अगदी भरून आलं. दयाळू होते ऋषी. ऋषी म्हणले, राजा, तू केलेलं काम निंदनीय आहे, परंतु ऐक, माझ्या मुलानं दिलेला शाप मी माघार घेऊ शकत नाही. राजा, तुझा आता फक्त सातच दिवस राहिलेत आणि या सात दिवसामध्ये तू प्रत्येक वेळेचा सदुपयोग कर, प्रत्येक क्षणाचा. सूतदेवांच्याकडून तू भागवत कथा ऐकून घे आणि मोक्ष प्राप्त करून घे. राजाने हे सगळं बोलणं ऐकलं आणि राजा परीक्षित गंगा नदीच्या किनाऱ्यावरती गेला आणि सात दिवस त्या ठिकाणी भागवत कथा राजा ऐकत होता. सातवा दिवस उजडला, सूर्य उगवला आणि तक्षक नावाचा नाग एका ब्राह्मणाच्या रूपात आला हो राजाच्या जवळ आणि म्हणाला, हे राजन, मी आपल्यासाठी काही फळे आणली आहेत, ती आपण घ्या. राजानं निर्भयतेने त्या फळाला हात लावला आणि त्याच क्षणी जो ब्राह्मण होता, मूळ हा तक्षक नाग होता हो, आणि त्याच ठिकाणी तक्षक नाग तयार झाला बघा ब्राह्मणाच्या रूपात आलेला आणि परीक्षित राजाला दंश केला. विष एवढं जहाल होतं की क्षणात राजांचा मृत्यू झाला त्या ठिकाणी या परीक्षित राजाचा. आणि सगळीकडे हाहाकार माजला संपूर्ण राज्यामध्ये. आणि नंतर त्याचा पुत्र जय विजय, जनविजय हा पुत्र होता परीक्षित राजाचा. हा सुद्धा पराक्रमी होता, धाडसी होता.
आणि हा राजा गादीवरती बसला आपल्या पित्याच्या म्हणजे हा जनविजय. परंतु त्याच्या मनामध्ये एक राग होता, क्रोध होता की माझ्या पित्याचा मृत्यू सर्पदंशानं व्हावा. त्या ठिकाणी त्यानं निश्चय केला या जनविजय राजानं की संपूर्ण या पृथ्वी तलावरील नागजात मी नष्ट करून टाकील, मारून टाकील सगळ्या नागांना, पित्याच्या मृत्यूचा बदला घेईल. आणि या राजानं ठरवलं की यज्ञ करायचा मोठा, हा जनविजय राजानं. आणि महान यज्ञ त्या ठिकाणी केला, तयारी केली यज्ञाची. त्या यज्ञाचं नाव होतं सर्पसत्र यज्ञ. यज्ञ चालू केला यज्ञशाळेमध्ये. अहो यज्ञ साधारण नव्हता, अग्नीच्या भयानक ज्वाळा आकाशाला भिडलेल्या होत्या. मंत्र उच्चार जोरात चालू होता आणि सगळ्या सर्पांना आपल्याकडे खेचून घेणारा हा यज्ञ होता. मंत्र उच्चार चालू होते सारखे, यज्ञ थांबत नव्हता. हजारो साप नाग वेगवेगळ्या जातीचे आकाश मार्गाने येत आणि या यज्ञामध्ये भस्म होऊन जात होते, जळून जायचे नाग साप. लाखो साप त्या ठिकाणी नाग जळून गेले यज्ञामध्ये. अहो खेचून आणत होता यज्ञ. या सृष्टीच्या कानाकोपऱ्यातून नाग त्या ठिकाणी येत होते आणि यज्ञामध्ये पडून जळून जात होते. स्वर्ग लोक, पाताळ लोक, सगळीकडे हाहाकार माजला आणि नाग लोकांमध्ये ही बातमी समजली. वासुकी शेष नाग अत्यंत चिंतित झाले की हा यज्ञ जर चालू राहिला तर संपूर्ण नाग जातीचा नाश होईल. हे या तक्षक नागाला वाटत होतं, वासुकी नागाला वाटत होतं. आणि हे सगळे नाग ब्रह्मदेवाकडे गेले आणि देवाला म्हणले, देवा तुम्ही वाचवा, सगळी नागजात नष्ट होऊन जाईल, देवा तुम्ही काहीतरी उपाय सांगा. आणि त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हा यज्ञ थांबू शकणार व्यक्ती म्हणजे एकच आहे, ज्याच्या अर्ध्या शरीरातलं रक्त हे नागवंशाचं आणि अर्ध्या शरीरातलं रक्त हे मानव जातीचं पाहिजे, तोच व्यक्ती हा यज्ञ थांबू शकतो. असा व्यक्ती म्हणजे आस्तिक ऋषी, आस्तिक मुनिया. कारण आस्तिक मुनी हे वासुकी नागाचा बहिणीचा मुलगा होता आस्तिक मुनी. आस्तिक मुनींचे जे वडील होते ते मनुष्य जातीचे होते, मानव जातीचे, आणि त्यामुळे त्यांचं अर्ध रक्त हे मानव आणि अर्ध रक्त नागकन्येचं होतं. आस्तिक मुनींच्याकडे सगळेजण गेले नाग आणि सांगितलं ही सगळी परिस्थिती की तुम्हीच वाचू शकता या नागजातीला. आस्तिक मुनींचं वय थोडं होता, परंतु ज्ञान फार मोठं होतं, तपचार्या होती. कारण आस्तिक जे मुनी त्यांची आई ही वासुकी नागाची बहीण होती. आणि आस्तिक मुनीने ठरवलं की यज्ञाकडे जायचं ना, यज्ञ थांबवायचा. आस्तिक मुनी त्या यज्ञाच्या दिशेने निघाले यज्ञ थांबवण्यासाठी. रस्त्यानं जाताना पाहत होते की हजारो नाग आकाश मार्गाने येत होते आणि त्या यज्ञामध्ये जाऊन भस्म होत होते. आस्तिक मुनी फार दुःखी झाले. आणि आस्तिक मुनी ज्या ठिकाणी यज्ञ होता या परीक्षित राजाच्या मुलानं केलेला त्या यज्ञाच्या यज्ञशाळेजवळ आले.
द्वारावरती थांबवलं द्वारपालानं, तुम्हाला आज जाता येणार नाही. परंतु आस्तिक मुनींचं वय कमी होतं आणि ते ब्राह्मण होते. ब्राह्मण असल्यामुळे त्यांना सोडलं. गयावया केल्यानंतर आस्तिक मुनी त्या ठिकाणी यज्ञाच्या जवळ आले आणि पाहिलं तो मोठा यज्ञ की ज्याच्या ज्वाला आकाशाला जाऊन भिडल्या होता, मंत्र उच्चार चोहोबाजूनी चाललेला होता आणि लाखो नाग त्या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे साप मृत्युमुखी पडलेले होते. फार त्यांना वाईट वाटलं. परंतु आस्तिक मुनी होते, ते फार ज्ञानी होते आणि त्या ठिकाणी त्यांनी या यज्ञाची प्रशंसा केली. तर राजा जनविजयनं पाहिलं की ब्राह्मण देवता यज्ञाची प्रशंसा करते. जनविजय राजाला आनंद झाला आणि त्या ब्राह्मण मुनीला म्हणजेच आस्तक मुनीला जवळ बोलून घेतलं. हे ब्राह्मण देवता, मी तुमच्यावरती आनंदी आहे. तुम्हाला जे काय मागायचे तुम्ही मला आज मागू शकता. माझ्या यज्ञाची तुम्ही प्रशंसा केली. त्या ठिकाणी आस्तिक मुनींना मनामधून आनंद झाला की आता आपलं काम होते. आणि आस्तिक ऋषींनी त्या ठिकाणी सांगितलं की हे राजा जनविजय, तू यज्ञ केलाच, परंतु हजारो नागजाती नष्ट होत आहेत की ज्यांनी निरपराध आहेत, अपराध केलेले नाही, ते नाग सुद्धा नष्ट होत आहेत. हे राजा, तू यज्ञ बंद कर. आता यज्ञ बंद कर म्हणल्यानंतर ह्या जनविजय राजाला, परीक्षिताच्या मुलाला राग आला आणि म्हणाला, हे ब्राह्मण देवता, ज्या तक्षक नागानं माझ्या पित्याला मारले आणि जोपर्यंत हा तक्षक नाग या यज्ञामध्ये जळून जात नाही भस्म, तोपर्यंत हा यज्ञ थांबणार नाही. आता आस्तिक मुनींना वाटलं आता करावं तरी काय, यज्ञ तर थांबा ना, नाग तर त्या यज्ञामध्ये येऊन पडतायत. त्यावेळी आस्तिक मुनींनी या जनविजय राजाला सांगितलं, राजा अरे तुझे पूर्वज अर्जुनाने एकदा नागाला मारलं होतं आणि या संपूर्ण नागाला मारण्यासाठी संपूर्ण वनच जाळायचं ठरवलं होतं. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं अर्जुनाला, प्रत्येक जीवाचा अधिकार या पृथ्वीवरती या सृष्टीमध्ये जगण्याचा आहे आणि प्रत्येक जीव हा एकमेकावरती अवलंबून आहे. आणि त्यावेळी अर्जुनानं त्या नागाला सोडलं होतं, ते जंगल जाळायचं बंद केलेलं होतं. तर लक्षात ठेव राजा, तू निरापराध नागांना मारतोस, तक्षक नागानं तुझ्या पित्याला मारलं हे बरोबर आहे, त्याची चूक आहे, परंतु बाकीच्या नागांनी काय केलेलं आहे? कारण तू निरापराध नागांना मारतो म्हणजे तू पाप करतोस. राजा, साप नाग ही जात जर जगली या पृथ्वीतलावरती शेतकऱ्यांचं भलं होईल रे. कारण नाग साप हे उंदरांना खातात आणि ते त्यांची संख्या कमी करतात आणि म्हणून ते शेतकऱ्यांचे मित्र समजले जातात. प्रत्येकाचं जीवन हे एकमेकावरती अवलंबून आहे, तू हे पाप करू नकोस. आणि त्या ठिकाणी जनविजय राजाचे डोळे उघडल्या, त्याला कळालं की आपण करतो हे पाप आहे. तो यज्ञ त्या ठिकाणी थांबवला. यज्ञ थांबवल्याबरोबर यज्ञाच्या ज्वाला त्या ठिकाणी थांबल्या आणि त्याच ठिकाणी घटना घडली की जो तक्षक नाग होता याला खेचून त्या यज्ञाने आणलं होतं, त्याची सावली आकाशातून खाली पडली, जवळ आलेला होता. हा तक्षक नाग सुद्धा त्या ठिकाणी गयावया करू लागला. राजा, तू यज्ञ थांबू नको, तू मला मारून टाक, जाळून टाक, परंतु ह्या बाकीच्या नागांना तो सोडून दे. त्यांची काय चूक आहे? माझी चूक आहे, मी तुझ्या पित्याला चावलोय, दंश केलाय, ही माझी चूक आहे.
कारण तुझ्या पित्याची चूक नव्हती माझ्या बाबतीत, मला त्यानं काही केलेलं नव्हतं, परंतु मी दंश केलाय, तू मला जाळून टाक. आणि गयावया करायला तक्षक नाग पाहून पूर्ण यज्ञ राजानं थांबवला, डोळे उघडले या परीक्षित राजाच्या मुलाचे. परंतु या ठिकाणी तक्षक नागानं या राजाला सांगितलं, ध्यान देऊन ऐका मित्रांनो, की माझी चूक होती, मी तुझ्या पित्याला चावलो, परंतु आजपासून मी तुला वचन देतो, या संपूर्ण पृथ्वीतलावरती संपूर्ण नाग जात, साप जात, सगळ्या जातीचे साप नाग कुठल्याही जीवाला विनाकारण चावणार नाहीत. आमच्यावरती आक्रमण झालं तरच आम्ही चावू, असं विनाकारण आम्ही चावणार नाही. पण मित्रांनो, आजही आपण पाहतो कुठलाही साप नाग कधी पळत येऊन कुणाला चावलाय का हो? त्याला जर पाय लागला, आक्रमण झालं त्याच्यावरती तरच चावतो. आणि त्या ठिकाणी यज्ञ थांबल्यानंतर जे काही साप होते होरपळून पडलेले, भाजलेले इकडे तिकडं, त्या राजाच्या सैनिकांनी, राजांनी सगळ्यांनी दूध आणलं आणि या सापांच्या अंगावरती टाकलं, त्यांना थंड व्हावं म्हणून. आणि त्या ठिकाणी साप जिवंत झाले. नाग, तक्षक नाग, वासुकी नाग हे मृत्यूच्या दारातून परत आले म्हणायचे आणि सगळे जिवंत झाले. आणि या ठिकाणी ब्रह्म, विष्णू, महेश सगळे देव त्या ठिकाणी प्रत्यक्षात आले आणि फुलांचा वर्षाव केला. आणि प्रत्यक्ष भगवान शिवशंकरानं सांगितलं की आजच्या दिवशी जो नागाची पूजा करल, सापाची पूजा करल, त्यांना दुधानं आंघोळ घालील, दूध देईल त्यांना प्यायला, त्यांचं नामस्मरण करील, त्यांच्या जीवनातली दुःख कमी होऊन जातील, त्यांच्या जीवनामध्ये सुख येईल, सुख समृद्धी येईल, धनसंपत्ती येईल. आणि जो नागाची पूजा करल, सापाची पूजा करल, जीवनभर त्यांची सुरक्षा तो नाग करेल, कधीही त्यांना दंश करणार नाही. म्हणून मित्रांनो, नागपंचमी हा सण आपण साजरा करायला लागलो. मित्रांनो, कथा अनेक आहेत, अनेक भागामागामध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यावरून सुद्धा सण साजरे केले आहेत. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नागदेवताय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.